नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. सध्या आपण मराठीची जी काही आहे ती सिरीज आपण पाहतोय. आत्तापर्यंत आपण 5 लेसन जे आहेत ते आपण पाहिलेले आहेत. तुम्ही जर त्याची प्रॅक्टिस केली नसेल किंवा आज पहिल्यांदाच जर हा माझा व्हिडिओ जर पाहत जर असेल तर तुम्ही पहिल्यांदा तो जो काही अगोदरचे जे काही 5 लेसन जे आहेत ते तुम्ही पाहून घ्या. आणि मग आजचा हा जो लेसन आहे तो आहे लेसन नंबर 6. ओके, 6वा लेसन आहे. या लेसनमध्ये आपण वरचे हे जे काही अक्षरं आहेत, हां म्हणजे जे काही QWERTY आणि इकडचे जे काही अक्षरं आहेत यांचा आपण आज प्रॅक्टिस करणार आहोत. आणि सिंगल ही जी रो आहे तीच नाही तर ही जी आपली होम रो आहे, मिडल रो, याची सुद्धा आपण आज काय करणार आहोत, प्रॅक्टिस करणार आहोत. ओके, चला तर मग आपण स्टार्ट करूया, कारण आपल्याला व्हिडिओ जो आहे तो जास्त मोठा नाही क्रिएट करायचा आहे की जेणेकरून तुम्ही बोर नाही होणार आहे. ओके, तर नॉर्मली आपण पहिली मधली रो पाहिली होती, त्याच्यानंतर आता आपल्याला इकडची रो पाहायची आहे. ओके, आपण बोटं कशी ठेवणार, इथून S T F आणि G, आणि इकडनं सिंगल इन्व्हर्टेड कॉमा, त्यानंतर सेमिकॉलन L K. Okay, अशी आपण बोटं ठेवलेली आहेत. आता लेसन काय आहे, तर लेसन आहे पहिल्यांदा मात्रा आहे, मग आपला पहिला उकार आहे, मग मात्रा आहे. मी तुम्हाला टाईप करून दाखवते की जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल. ओके, पहिल्यांदा आता इथे बघा, पहिली ही रो मी टाईप करून दाखवते, मग ही आणि मग दोन्ही एकत्र टाईप करून दाखवते. पुन्हा हे मी अशी बोटं जी आहे ती इथून ठेवलेली आहे, हा एक सोडायचा आहे कारण हा तुम्हाला करंगळीनेच करायचा आहे. ओके, त्यानंतर इकडचं सोडून द्यायचं आहे आणि इकडनं जे काही आहे ते तुम्हाला टाईप करायचं आहे. पण असं मी तुम्हाला असं टाईप करून का दाखवते, बोटं तुम्हाला समजण्यासाठी, पण जेव्हा तुम्ही टायपिंग करता ते इथेच पाहिजेत, हां, नाहीतर पुन्हा इकडचं टाईप करण्यासाठी इकडे बोटं घेऊन जाणार. ओके, तर ही पहिले मी रो तुम्हाला टाईप करून देते. आता तुमचा क्यूवर करंगळीने क्यू करायचे, क्यूवर काय येतो पहिला उकार, स्पेस दिला, डब्ल्यूवर येतो तुमचा दुसरा उकार, पुन्हा स्पेस दिला, त्याच्यानंतर ईवर येतो तुमचा म, स्पेस दिला, त्यानंतर आरवर येतो तुमचा त, स्पेस दिला, टीवर येतो तुमचा ज, आणि पुन्हा ह्याच बोटाने वाय प्रेस करायचे इंडेक्स फिंगरने, त्यावर येतो ल. ओके, त्यानंतर आता इकडनं हा जो तुमचा डावा हात आहे तिकडनं मग बोटं अशीच ठेवणार, मग याने करंगळीने इकडचा जो काही आहे त्याने तुमचं येतो कॉमा, हे मी करंगळीने बॅकस्पेस केला, सिंगल जो काही कॉमा आहे तो येतो, स्पेस दिला, त्यानंतर पुन्हा कर्ली ब्रेसेस आहे आणि ब्रॅकेट आहे, त्याच्यावर येतो ख अर्धा, त्यानंतर तुमचा पी आहे त्यावर येतो च, स्पेस दिला, त्यानंतर ओ जो आहे त्याच्यावर येतो तुमचा व, स्पेस दिला, आय जो आहे इंडेक्स फिंगरने करायचे त्यावर येतो तुमचा प, आणि इंडेक्स फिंगरनेच तुम्हाला you press करायचे, त्याच्यावर काय येतो आपला न. ओके, ही जी आहे ती तुमची टॉप रो आहे. ओके, मग आता आपल्याला टॉप रो आणि मिडल रो ह्या दोन्ही रो काय करायचे आहेत आपल्याला एकत्र टाईप करायचे. मी कंट्रोल ए केलं आणि डिलीट करून टाकलं. ओके, मग आता पुन्हा मी जरा याची साईज वाढवून घेते, म्हणजे तुम्हाला जी काही स्क्रीन जी आहे ती थोडीशी मोठी दिसेल, म्हणजे अक्षरं जी आहेत ते तुम्हाला समजायला सोपं जाईल. ओके, मग आता आपण नेहमीप्रमाणे इथे नाही हा बोटं ठेवायची, खाली ठेवायची आहेत, हां, नाहीतर उगाच गडबड करून टाकणार. ही ठेवली मी. आता आपला लेसन आहे 6वा लेसन, तो काय आहे, पहिल्यांदा मात्रा, स्पेस देते मी, का तर ते एकत्र झाल्यावर कळत नाही. ओके, सिंगल मात्रा, त्यानंतर पहिला उकार, स्पेस, पुन्हा सिंगल मात्रा, स्पेस. ओके, त्यानंतर पुढचा जो आहे पुन्हा सिंगल मात्रा म्हणजे एसवर पुन्हा स्पेस दिला, डब्ल्यू इथे दुसरा उकार आहे, स्पेस दिला, पुन्हा सिंगल मात्रा. कळलं? तीन तीनचा ग्रुप करायचे. त्यानंतर पुढचं आपलं रिंग फिंगर आहे त्याने क, स्पेस दिला, एम म्हणजे म, म्हणजे इथे ईच्या तिथे तुम्हाला जायचे म्हणजे म येईल, आणि पुन्हा स्पेस दिला आणि पुन्हा क स्पेस दिला. ओके, त्यानंतर इथे पहिली विलांटी स्पेस, नंतर आरच्या तिथे त, पुन्हा स्पेस दिला आणि मग पहिली विलांटी स्पेस. त्यानंतर जीच्या तिथे आपला येतो ह, पुन्हा मी स्पेस दिला, इथे इंडेक्स फिंगरने ज, टीच्या तिथे स्पेस, पुन्हा ह स्पेस. त्यानंतर एच आपण इंडेक्स फिंगरने करतो, तिथे येतो आपला दुसरी विलांटी, स्पेस दिला, वाय इंडेक्स फिंगरने करायचे, तिथे ल येतो, स्पेस दिला आणि पुन्हा दुसरी विलांटी स्पेस. हे झालं. सगळी जी बोटं आहेत ती तुमच्या, सगळी जी अक्षरं आहेत, सॉरी, सगळी जी अक्षरं आहेत ती तुम्हाला डाव्या हाताने करायची आहेत आणि मग आता उजवा हात. ओके, कळलं तुम्हाला? हां, आता पुन्हा मी बोटं इथे ठेवलेली आहेत. लक्षात ठेवा, जेव्हा मी असं असं टाईप करते तर बाकीची बोटं जी आहेत ती मी उचलत नाही. ओके, आता पुढचा इकडचा पहिल्यांदा मी काय प्रेस करणार आहे याच्यामध्ये आपला जो आहे तो श येतो, श टाईप केला मी, त्याच्यानंतर स्पेस दिला. आता मला काय घ्यायचं आहे, कॉमा, मग मी इकडे जाणार टॉप रोवर, हा कॉमा दिला, स्पेस दिला, पुन्हा श लिहिणार, स्पेस दिला. ओके, त्यानंतर पुन्हा श, त्यानंतर स्पेस, पुन्हा आता इथे ख, हा करंगळीनेच करायचे, ख स्पेस दिला आणि मग पुन्हा श स्पेस दिला. ओके, आता इथे आपली जी रिंग फिंगर आहे त्याने पुन्हा मी इथे लिहिला य, स्पेस दिला, इथे पी, पीच्या तिथे काय येणार च, स्पेस दिला आणि पुन्हा य स्पेस दिला. ओके, आता आपली मिडल फिंगर तिथे एलवर, तिथे काय येतो आपला स, स्पेस दिला, ओच्या तिथे व स्पेस दिला आणि पुन्हा स स्पेस दिला. ओके, त्यानंतर आता इथे काना स्पेस दिला, आयच्या तिथे काय येतो आपला प, स्पेस दिला, पुन्हा काना स्पेस. ओके, आता इथे म्हणजे जे, जेच्या तिथे येतो आपला र, स्पेस दिला, मग नंतर यानेच इंडेक्स फिंगरने यू, यूच्या तिथे येतो न, स्पेस दिला, त्यानंतर जे म्हणजे आर स्पेस दिला. ओके, अशा पद्धतीने तुमचा हा जो आहे तो तुमचा 6वा लेसन आहे. ओके, म्हणजे त्याच्यामध्ये तुमची मधली रो पण होते आणि ही जी तुमची टॉपची रो आहे ती सुद्धा होते.
तुम्ही काय करा, व्हिडिओ थोडासा पॉज पॉज करून बघा, म्हणजे तुम्हाला ही जी अक्षरं येतील, अक्षरं जी काही आहेत ती तुम्हाला व्यवस्थित समजतील आणि तुम्ही याची जी काही आहे ती तुम्ही 4 तास या लेसनची तुम्हाला काय करायची आहे, प्रॅक्टिस करायची आहे. मी याचं जे काही आहे ते आपल्या जे काही थंबनेल असतो त्या थंबनेलमध्ये ह्या लेसनचं तुम्हाला मी देऊन देईल की नक्की काय आहे. पण असंही इथे मी टाईप केलेलं आहे तर ते तुम्हाला समजतच असेल की आपल्याला कसं टाईप करायचं आहे. ओके, आपल्याला इथून करंगळीने, पुन्हा एकदा सांगते, करंगळीने डब्ल्यू आणि सॉरी क्यू आणि डब्ल्यू टाईप करायचे आणि ह्या करंगळीने तुम्हाला हे कर्ली ब्रेसेसचे इथे जे ब्रॅकेट्स आहेत की नाही, हे दोन्ही तुम्हाला ह्या करंगळीने टाईप करायचे आहेत. आणि इंडेक्स फिंगरने जे काही आहे, जसं आपण जी आणि एच करतो तसं टी आणि वाय इंडेक्स फिंगरने करायचे आणि इकडनं जसं के आणि जे करतो तसं इकडनं तुम्हाला आय आणि यू करायचे. ओके, कळलं तुम्हाला? हां, आता त्याच्यानंतर जसं मी नेहमी तुम्हाला प्रॅक्टिससाठी काही शब्द आणि वाक्य देते ते मी तुम्हाला देते. आता याच्यामध्ये बघा, हे जे शब्द आहेत ते माता, पिता, विचका, सोयीस्कर, हे तुम्हाला 4 ओळी म्हणजे एक शब्द तुम्हाला 4 ओळी टाईप करायचे. आणि हे जे वाक्य आहे, तो लुना चालवितो, मी सिनेमा पाहतो, ती काम करते, जून मासी पावसाळा येतो, ते खूप पुस्तके वाचतात, अशी ही किती 5 वाक्य आहेत. एक वाक्य तुम्हाला 5 वेळा टाईप करायचे आहे. पुन्हा एकदा सांगेल, जसं मी सांगते तसंच टाईप करा, तसंच तुम्ही फॉलो करा, म्हणजे 10 दिवसामध्ये जे काही आहे ती तुमची मराठी टायपिंग जी आहे ती तुमची कव्हर होईल. ओके, व्हिडिओ आवडत जर असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.